ताज्या बातम्यांसाठी राष्ट्रगीत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
धैर्यशील मानेंचा इचलकरंजीत छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून प्रचार सुरू. खासदार धैर्यशील माने यांना हातकणंगले मतदारसंघातून उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आज शुक्रवारी माने यांनी इचलकरंजी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन केले व आपल्या प्रचाराचा झंझावात सुरू केला. मागील 5 वर्षाच्या काळात हातकणंगले लोकसभा मतदारसंघात केलेल्या विकास कामांच्या जोरावर मतदार यंदाही मला साथ देतील, यामुळे माझा विजय निश्चित आहे, असा आत्मविश्वास खासदार माने यांनी बोलून दाखविला. खासदार धैर्यशील माने यांना शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष व माजी नगरसेवक रवींद्र माने यांची आजपर्यंत खंबीर साथ लाभली आहे. धैर्यशील माने यांनी आज इचलकरंजीत अनेक मान्यवरांच्या, ज्येष्ठ लोकांच्या गाठीभेटी घेतल्या. यानंतर इचलकरंजी शहर भाजप कार्यालयात जाऊन तेथील पदाधिकाऱ्यांच्या गाठीभेटी घेतल्या. यानंतर धैर्यशील माने यांनी दैनिक राष्ट्रगीत व दैनिक महासत्ता यांच्या कार्यालयाला भेट देऊन संपादक अजय जाधव व संपादक दत्तवाडे यांच्याशी चर्चा करून मतदारसंघातील विकास कामांबाबत आढावा घेतला व आपले आशीर्वाद यापुढेही कायम राहोत अशी इच्छा व्यक्त केली. यावेळी जिल्हाध्यक्ष रवींद्र माने, शिंदे शिवसेनेचे शहराध्यक्ष भाऊ सावळे, माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते, मोहन मालवणकर यांच्यासह अनेक कार्यकर्ते, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होता.